दादा, काय सांगणार, आज शेवटचा प्रचाराचा दिवस आहे, याबाबत नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळाला आपल्याला?
वार्ड क्रमांक सतरा हा संपूर्ण परिसर आम्ही पिंजून काढलेला आहे आणि लोकांचे उत उत्स्फूर्त असा सहभाग आणि पाठिंबा आम्हाला मिळत आहे. आता ही रॅली स्टार्ट करतोय आम्ही अकरा वाजेला, तर आपण बघाल का गलोगली म्हणजे सगळ्या गल्या पॅक राहील आणि लोक आम्हाला एवढं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत तर आपल्याला म्हणजे असं ही जी रॅली आहे ही विजय रॅली आहे असं तुम्हाला दिसेल.
आपण नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना हे आवाहन करणार का जळगाव शहरातील आणि माझ्या वार्डातील नागरिक शून्य शून्य आहेत, चांगल्या उमेदवारांना तुम्ही मतदान करा, अवश्य मतदान करा, मशालला मतदान करा. बा उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे मशाल निशाणी आहे आणि या मशालीचे चारही बटन आपण दाबून आम्हाला चारही कॅन्डिडेट चारही उमेदवारांना बहुमूल्य मतदान देऊन बहुमताने निवडून देतील अशी खात्री करतो आणि आपल्याला विनंती करतो का आपण आम्हाला नक्कीच विजयी जो करून जास्त जास्त मताने निवडून देणार ही आपल्याकडून गवाही देतो.
आपल्या अनुक्रम क्रमांक नंबर काय आहे?
प्रभाग क्रमांक सतरा अ ब क आणि ड हा माझ्या क हा अनुक्रम क्रमांक नंबर दोन आहे आणि हे क क मधून निशाणी मशाल.
नमस्कार, मी अक्षय योगेश वंजारी, प्रभाग क्रमांक सतरामधनं उमेदवारी करत आहे. आमच्या पक्षाची निशाणी आहे मशाल. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी ओरिजिनल शिवसेना आहे त्याची आम्ही उमेदवारी करत आहोत आणि जमलेली जी जनता आहे ही बघून समोरच्या आमच्या सर्व विरोधकांना एक धडकी भरलेली आहे की ही आमची प्रचार रॅली नसून विजय रॅली जर जणू काढली आहे. आणि इबादादा पटेल यांच्या नेतृत्वात जे आमचं मजबूत पॅनल आज उभं राहिलं आहे, आमच्या चारही सीटा शंभर टक्के निवडून येणार याची आज आम्हाला खात्री झालेली आहे. आणि येणाऱ्या पाच वर्षात इबादादा यांच्या नेतृत्वात प्रभाग क्रमांक सतराचा जे विकास होणार आहे तो जळगावमधल्या एकोणीस प्रभागांमध्ये सर्वात अव्वल हा राहणार आहे. अशी इबादादांनी जी लोकांना ग्वाही दिली आहे त्याच्यावर आम्ही शंभर टक्के काम करणार. हे आपल्याला फक्त इतकी विनंती करतो की पंधरा तारखेला मतदानाला जाता आणि आमच्या चारही उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करा. धन्यवाद.